एकमेकांवाचून करमेना भाग 2. तुम्ही लवकर उठले पाहिजे. हं, अक्षत म्हणाला. तुम्ही उठून प्रार्थना केली पाहिजे, मीरा म्हणाली. हं, अक्षत म्हणाला. तुम्ही रोज सकाळी फिरायला जायला हवं, मीरा म्हणाली. हं. यावेळीही अक्षत म्हणाला, हं. आणि मीरा म्हणाली, तुम्ही माझी नक्कल करत आहेस? हं. अक्षत पुन्हा हं म्हणाला. तो मीराची नक्कल करत असल्याचं दर्शवत होता. मीरा उभी राहिली आणि म्हणाली, मला तुमच्याशी बोलायचं नाहीये, सडू. असं म्हणत मीरा निघून गेली आणि अक्षत हसत चहा पिऊ लागला. भाग 1 वरून आता पुढे. अक्षतवर नाराज होऊन मीरा खाली जाते. ती स्वयंपाकघरात जाते आणि पाहते की नीताने सर्व नाश्ता बनवला आहे. ती म्हणते, ताई, मी सर्वांसाठी नाश्ता लावते, तुम्ही हात धुवा. ठीक आहे मीरा, नीता म्हणाली आणि बाहेर गेली. मीराने बाहेर टेबलवर सर्व नाश्ता ठेवला. आजू, विजयजी, अर्जुन आणि निधी येऊन नाश्ता करायला बसले. राधाजी जवळच उभी होती. तिला पाहून विजयजी म्हणाले, राधा, तू का उभी आहेस? ये, बसून नाश्ता कर. अरे नाही नाही, मी तुम्हा सर्वांसोबत कशी बसू शकते? राधाजी म्हणाली. अरे सुनबाई, ती काही मोठी गोष्ट नाहीये. तू दोन सुनांची सासू झाली आहेस, म्हणून आता तू एकत्र बसून जेवू शकते, आजू म्हणाले. नाही बाबा, मी नंतर करते, तुम्ही सगळे करा, राधाजी संकोचून म्हणाली. आई बस, अर्जुन म्हणाला आणि राधाजी येऊन बसली. मीरा आणि नीता यांनी सर्वांना नाश्ता दिला. मीराने आजीचा नाश्ता वाढला आणि ती त्यांच्या खोलीत नाश्ता ठेवून परत आली. ती परत आली तेव्हा तिला इतर सर्वजण नाश्ता करताना दिसले आणि नीता वाटी घेऊन चिकूला भरवण्यासाठी त्याच्या मागे धावत होती. मीरा तिच्याकडे आली आणि म्हणाली, ताई, ते आणा, मी त्याला भरवते. नीताने तिला वाटी दिली आणि निघून गेली. मीरा येऊन हॉलच्या बाजूला बसली आणि चिकूकडे बघत म्हणाली, हम्म किती टेस्टी नाश्ता आहे. जो कोणी खाईल त्याला चॉकलेट मिळेल. हे ऐकताच चिकूने मीराकडे पाहिले. चिकूला तिच्याकडे पाहत असल्याचे पाहून मीरा म्हणाली, चिकू, तुला चॉकलेट हवे आहेत का? 2 वर्षाच्या मुलाला चॉकलेटचा अर्थ कसा काय समजेल? पण तो मीराच्या बोलण्याने आकर्षित झाला आणि तिच्याकडे आला. मीराने त्याला प्रेमाने भरवायला सुरुवात केली. कधी बोलून त्याचे मनोरंजन केले तर कधी स्वतः जेवल्याचे नाटक केले. काही वेळाने अक्षतही खाली आला. त्याने ट्राउझर आणि टी शर्ट घातलेला होता. तो नुकताच अंघोळ करून बाहेर आला होता. जेव्हा त्याने मीराकडे पाहिले तेव्हा मीराने चेहरा केला. हसत हसत अक्षत नाश्त्यासाठी जाऊन बसला. नीताने त्यालाही नाश्ता दिला. अक्षतने पुन्हा एकदा मीराकडे पाहिले, पण मीरा चिकूला भरवण्यात व्यस्त होती. अक्षतने हाक मारली, हे चॅम्प. अक्षतचा आवाज ऐकून चिकू त्याच्याकडे गेला.
अक्षतने त्याला उचलले आणि त्याच्या शेजारी असलेल्या खुर्चीवर बसवले आणि म्हणाला, त्या मीरासोबत राहू नकोस, ती तुला तिच्यासारखी कंटाळवाणी करेल. ओय मूर्ख, मुलाला काय मूर्खपणा शिकवत आहेस? आजू म्हणाले आणि चिकू आणि अक्षत हसले. मीरा इतर कामात व्यस्त झाली. नाश्ता झाल्यावर विजयजी म्हणाले, बाबा, आज संध्याकाळी हनीचे कुटुंब येत आहे साखरपुड्याची तारीख निश्चित करण्यासाठी. ही चांगली गोष्ट आहे बेटा. निधीने तिचे कॉलेज शिक्षण पूर्ण केले आहे. ती लग्नानंतर पुढील शिक्षण घेईल. आजू म्हणाले. हो बाबा, मी हनीच्या पालकांशी बोललो. त्यांनी सांगितले की निधीच्या पुढील शिक्षणावर त्यांना कोणताही आक्षेप नाही. राधाजी म्हणाली. मग ठरलंय, ते आज संध्याकाळी येणार आहे. आपण आज संध्याकाळीच त्यांच्याशी बाकीच्या आवश्यक गोष्टींवर चर्चा करू. विजयजी उठत म्हणाले. ठीक आहे बेटा, तू आणि अर्जुन आज ऑफिसमधून लवकर घरी या. आजू म्हणाले. अर्जुन, तू निघतोयस ना बेटा? विजयजी अर्जुनकडे पाहत म्हणाले. बाबा, तुम्ही गाडीने जा, मला बाहेर काही काम आहे म्हणून मी बाईकने येतो. अर्जुनने हे म्हटले आणि विजयजी त्यांची बॅग घेऊन ऑफिसला निघून गेले. आजू त्यांच्या खोलीकडे गेले. नीताही स्वयंपाकघरात काम पाहू लागली आणि अर्जुन वरच्या मजल्यावर गेला. खाली हॉलमध्ये फक्त अक्षत, मीरा आणि चिकू होते. मीरा अजूनही अक्षतवर रागवलेली हे पाहून अक्षत चिकूला मोठ्या आवाजात म्हणाला, यार चिकू, घरातील लोक खूप जास्त रागवत नाहीत का? चिकूला काय समजतं, तो तिथे बसून सफरचंद खेळत होता. अक्षतचा आवाज ऐकताच मीरा त्याच्याकडे आली आणि म्हणाली, तुम्हाला थेट बोलायला लाज वाटते का? सॉरी, अक्षतने कान धरत म्हटले. जवळ बसलेल्या चिकूने त्याची कॉपी केली. हे पाहून मीराने त्याच्या गालावर चुंबन घेतले आणि म्हणाली, बेटा, तुला सॉरी म्हणण्याची गरज नाही. मीरा निघू लागताच अक्षतने तिचा हात धरून तिला थांबवले. मीराने मागे वळून हातवारे करत विचारले तर अक्षत त्याच्या गालावर बोट ठेवत म्हणाला, आणि माझी किस? मुलांसमोर असे बोलायला तुम्हाला लाज वाटत नाही का? मीरा म्हणाली. चिकूची कशाची लाज, उद्या त्याचीही चिक्की असेल, अक्षत म्हणाला आणि मीरा तिचा हात सोडत म्हणाली, पण मी तुमच्यासारखी निर्लज्ज नाही. मीरा मीरा एक मीरा, अक्षत पुढे म्हणाला आणि मीरा निघून गेली. अक्षत उठला आणि चिकूला म्हणाला, चिकू चल फिरायला जाऊया. हे घुमी घुमी. चिकू खुर्चीवर उभा राहिला आणि उड्या मारू लागला. अक्षतने त्याला आपल्या कुशीत घेतले आणि बाईकच्या चाव्या घेऊन बाहेर आला. त्याने चिकूला बाईकवर त्याच्या समोर बसवले आणि बाईक सुरू केली आणि तिथून निघून गेला. मीरा नाश्ता करून वरच्या मजल्यावर तिच्या खोलीत गेली. खोलीत आल्यानंतर तिने प्रथम अक्षतचे कपडे इकडचे इकडचे तिकडचे उचलले आणि नंतर ते वॉशिंग मशीनमध्ये ठेवण्यासाठी बाथरूममध्ये गेली. ती परत आली, खोली स्वच्छ केली, बेडशीट बदलल्या आणि विखुरलेल्या वस्तू त्यांच्या योग्य जागी ठेवल्या. ती अजूनही तिचे काम करत असताना मीराचा फोन वाजला. तिने फोन उचलला आणि पाहिले की तो मीराने सुरू केलेल्या एका NGOचा होता.
तिने फोन उचलला आणि म्हणाली, नमस्कार. नमस्कार मॅडम, मी अखिलेश बोलत आहे. माफ करा, तुम्हाला त्रास दिला. आज संध्याकाळी NGOमध्ये एक छोटासा कार्यक्रम आहे. सर्वांना तुम्ही यावे असे वाटते. लग्न झाल्यापासून तुमच्यावर खूप जबाबदाऱ्या आल्या आहेत, हे आम्हाला सर्वांना माहिती आहे. पण जर तुम्ही थोडा वेळ काढून आलात तर आम्हाला आनंद होईल, अखिलेश म्हणाला. मीरानंतर अखिलेश NGOचे व्यवस्थापन करत होता. माफ करा, आज संध्याकाळी माझ्या घरी काही पाहुणे येणार आहेत. मी येऊ शकणार नाही, मीरा म्हणाली. ठीक आहे मॅडम, तुम्ही आला असता तर मुलांना आवडले असते, अखिलेश म्हणाला. अखिलेशजी, मी नक्कीच आली असती, पण घरी काही महत्त्वाचे काम आहे. आज नाही, पण मी लवकरच मुलांना भेटायला येईल, मीरा म्हणाली. ठीक आहे मॅडम, मी ठेवतो, असे म्हणत अखिलेशने फोन डिस्कनेक्ट केला. मीरा फोन बाजूला ठेवून विचार करू लागली. लग्नानंतर ती तिचे स्वप्ने विसरून गेली होती. अक्षतशी लग्न केल्यानंतर मीरा घरातील जबाबदाऱ्यांमध्ये अडकली होती. तिच्याकडे तिच्या स्वप्नांसाठी किंवा तिच्या NGOसाठी वेळ नव्हता. मीरा तिथे विचार करत बसली असतानाच अक्षत आला. त्याच्या आगमनाची तिला कल्पना नव्हती. अक्षत तिच्यासमोर येऊन बसला आणि बोटे फिरवत म्हणाला, अरे कुठे हरवलीस? तुम्ही कधी आलात? मीरा विचारांमधून बाहेर येत म्हणाली, बस आताच. काय करत होतीस? अक्षतने प्रेमाने विचारले. मीराने अक्षतचा हात हातात घेतला आणि म्हणाली, अक्षतजी, लग्न झाल्यापासून मी NGOवर लक्ष केंद्रित करू शकत नाही आहे. मला त्यांनी अनेक वेळा फोन केला आहे, पण मी जाऊ शकले नाही. आजकाल मला अपूर्णतेची भावना जाणवते. जणू काही मी स्वतःला एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीपासून दूर केले आहे. इतकेच? उद्यापासून तू NGOमध्ये जायला सुरुवात करायला हवी. बघ मीरा, मी लग्न केले म्हणून तुला माझ्यासाठी तुझी स्वप्ने सोडून द्यावी लागतील असे नाही. मी काही दिवसातच दिल्लीला जाणार आहे. कोर्टाचे सत्र सुरू होणार आहे. मी इथे नसलो तर तुला कंटाळा येईल, म्हणून तू उद्यापासून NGOमध्ये जायला सुरुवात करू शकतेस. स्वतःच्या NGOची काळजी घ्यायला सुरुवात कर, अक्षत म्हणाला आणि मीरा हसली. तिचे हास्य पाहून अक्षत म्हणाला, बाय the way, हा आनंद NGOमध्ये जाण्याबद्दल आहे की मी दिल्लीला जाण्याबद्दल आहे? तुम्हीही तुमचं जाणं म्हणजे माझं आयुष्य गमावण्यासारखं आहे. पण मला तुम्हाला पुढे जाताना पाहायचं आहे. तुम्हाला अशा उंचीवर पाहायचं आहे जिथे प्रत्येक समस्या तुम्हाला लहान वाटेल, मीरा म्हणाली. आणि अक्षतने तिला मिठी मारली आणि म्हणाला, इतकं पुरे झालं मीरा. मला तुझ्यासोबत राहून यशस्वी व्हायचं आहे, तुझ्यापासून दूर जाऊन नाही. बरं, मग तुम्ही दिल्लीला का जात आहेस? मीराने विचारले आणि अक्षत मीरापासून दूर झाला आणि तिचा चेहरा हातात घेऊन म्हणाला, तू म्हणालीस तर मी नाही जाणार. जा आणि लवकर परत या, मीरा म्हणाली. अक्षत तिच्याकडे पाहत राहिला आणि मग उठून भिंतीजवळ आला आणि त्याने बनवलेल्या डिझाईनकडे पाहत म्हणाला, तुला माहिती आहे मीरा, हे माझे आणि अर्जुन दादाचे सर्वात मोठे स्वप्न आहे, अमायरा. मी यासाठी खूप मेहनत घेतली आहे. या रविवारी एक बैठक आहे. मला त्यात क्लायंटला भेटायचे आहे आणि हे नवीन काम फिक्स करायचे आहे. तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल, मीरा हसत म्हणाली. अक्षत परत आला आणि मीराच्या मांडीवर डोके ठेवून झोपला आणि म्हणाला, बाय the way Meera, आपण आपल्या पहिल्या मुलाचे नाव अमायरा ठेवू. मीरा हसत हसत म्हणाली. अक्षतच्या केसांमधून हात फिरवत अक्षत तिच्या मांडीवर झोपला आणि बोलत राहिला आणि मीराने प्रेमाने त्याच्या केसांमधून बोटे फिरवत होती. मीराला बोलता बोलता कळलेच नाही की तो कधी झोपला. मीराच्या लक्षात आल्यावर तिने अक्षतचे डोके हळुवारपणे उचलले आणि त्यावर उशी ठेवली. तिने घड्याळाकडे पाहिले. दुपार झाली होती. 2 वाजले होते. मीरा उठली, दार बंद केले आणि बाहेर गेली. खाली येताच तिने आणि राधाजीने दुपारचे जेवण बनवले. विजयजी आणि अर्जुन ऑफिसमध्ये होते आणि निधी तिच्या मैत्रिणीसोबत मार्केटमध्ये गेली होती. मीराने इतर सर्वांना जेवू घातले आणि नंतर स्वयंपाकघर स्वच्छ करण्यात मग्न झाली. हे पाहून राधाजी म्हणाली, मीरा, तू जेवणार नाहीस? आई, अक्षतजी झोपले आहेत. त्यांनीच काही खाल्ले नाही. मी त्यांच्या आधी कसे जेवू शकतो? मीरा म्हणाली. तो निरुपयोगी आहे. ही झोपण्याची वेळ नाहीये. त्याच्यामुळे तू का उपाशी राहशील? आधी जेवून घे. राधाजीने तिच्या हातातून भांडी घेऊन सिंकमध्ये ठेवत म्हटले. पण आई, मीराने म्हणण्याचा प्रयत्न केला. मग राधाजी म्हणाली, पण काही नाही मीरा. पत्नीची कर्तव्ये पार पाडण्याचे इतरही अनेक मार्ग आहेत. उपाशी राहून स्वतःला त्रास देऊन पत्नीचे कर्तव्ये पार पाडणे हे पत्नीचे कर्तव्य नाही. आता जा आणि जेव. राधाजीचे बोलणे ऐकून मीरा स्वयंपाकघरातून बाहेर पडली आणि नीतासह जेवायला बसली. जेवणानंतर राधाजी आणि नीता त्यांची कामे उरकून त्यांच्या खोलीत गेल्या. मीरा दिवसा कधीच कधीच झोपत नव्हती, म्हणून ती हॉलमध्ये परत आली आणि रघुच्या मदतीने पडदे आणि सोफ्याचे कव्हर बदलू लागली. सगळं झाल्यावर रघु आराम करण्यासाठी त्याच्या खोलीत गेला. हनी आणि त्याचे कुटुंब संध्याकाळी येतील असा विचार करून मीराने त्यांच्यासाठी कचोरी बनवण्याची व्यवस्था केली. सगळं झालं तेव्हा संध्याकाळचे 5 वाजले होते आणि आजूच्या चहाची वेळ झाली होती. राधाजी तिच्या खोलीतून बाहेर आली आणि मीरा कामात व्यस्त असल्याचे पाहिले म्हणून ती म्हणाली, मीरा, तू वरती जा आणि तयार हो. हनी आणि त्याचे कुटुंब लवकरच येणार आहे. आणि हो, आशूलाही उठव. हो आई, असं म्हणत मीरा तिथून निघून गेली. राधाजीने स्वतःसाठी चहा ठेवला. आजू, विजयजी आणि अर्जुनही घरी आले होते. दोघेही हॉलमध्ये बसले आणि काही भेटीबद्दल चर्चा करू लागले. राधाजी त्यांच्यासाठी चहा घेऊन आली आणि विजयजीला चहा देताना म्हणाली, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे, ऑफिसचे काम फक्त ऑफिसमध्येच ठेवा. आता चहा पिऊन मग वर जा, ते लवकरच येतील. हो ठीक आहे. अक्षत कुठे आहे? विजयजींनी विचारले. तो झोपला आहे, आजूच्या खोलीकडे जाताना राधाजी म्हणाली. लग्न झाले आहे पण त्याच्यात काही सुधारणा नाहीये, विजयजींनी अक्षतला म्हटले आणि चहा पिऊ लागले. मीराने स्वतःसाठी एक साडी निवडली आणि ती घातली आणि तिच्यासोबत साधे दागिनेही घातले. आरशात स्वतःकडे पाहून तिने तिच्या केसांच्या भांगांमध्ये सिंदूर भरले, टिकली लावली आणि डोळ्यांना काजळ लावायला सुरुवात केली. साडी बरोबर करत तिने आरशात पाहिले तर अक्षत तिच्या मागे उभा असलेला दिसला. मीरा हसली आणि अक्षत आला. मागून तिला मिठी मारली आणि तिच्या खांद्यावर ओठ ठेवले. मीरा अक्षतकडे वळली आणि म्हणाली, पाहुणे खाली येत आहेत, तुम्ही कपडे बदलून खाली या. ठीक आहे, अक्षत म्हणाला. मग मीराच्या डोळ्याच्या कोपऱ्यातून काजळ काढून तिच्या कानामागे लावले. तू खूप सुंदर दिसतेस. धन्यवाद, कृपया लवकर या, असे म्हणत मीरा निघून गेली. अक्षतने कपाटातून स्वतःसाठी काही वस्तू काढल्या आणि फ्रेश होण्यासाठी वॉशरूमकडे गेली. मीरा खाली आली आणि नीताही आली होती. काही वेळाने हनी आणि त्याची आई आणि बाबा आले. राधाजी आणि विजयजींनी त्यांचे स्वागत केले. सर्वजण आत आले आणि बसले. निधी देखील मार्केटमधून परतली होती. तिने हनीला पाहून हळूच हात हलवत नमस्कार केला. विजयजी, आजू, अर्जुन आणि हनीचे कुटुंब सर्व हॉलमध्ये बसले होते. नीता आणि मीरा पाहुण्यांची खातिरदारी करण्यात व्यस्त होत्या. अक्षत तिथे नव्हता. विजयजीने राधाजीकडे पाहिले आणि मीरा हळूच म्हणाली, बाबा, मी त्यांना घेऊन येते. मीरा वर आली तेव्हा तिने अक्षतला शर्ट घालताना पाहिले. मीरा त्याच्याकडे गेली आणि म्हणाली, सर्वजण खाली आहेत, पप्पा तुम्हाला बोलावत आहेत. हो, मी येणार होतो, पण हे बटन, अक्षत म्हणाला मीराला त्याच्या शर्टचे बटन तुटलेले दाखवत. मीरा, मग तुम्ही दुसरा शर्ट घाला, मी तो काढून देतो. मीरा निघून जाऊ लागली तेव्हा अक्षतने तिचा हात धरून तिला थांबवले आणि म्हणाला, नाही, मला हे घालायचे आहे. तू एक काम कर, हे बटन लाव. कधी कधी तुम्ही लहान मुलासारखे बनता. ठीक आहे, बसा, मीरा म्हणाली. कपाटातून सुई आणि धागा काढत अक्षतच्या शर्टचे बटन लावू लागली. अक्षत हे जाणून बुजून करत होता, कारण त्याला मीरा त्याच्या भोवती असावी असे वाटत होते. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. आणि आपली राजकुमारी NAB या चॅनलवरची प्रेम की पागलपण ही कथा पाहिली नसेल तर कृपया नक्की त्या कथेला एकदा भेट द्या. त्या कथेचे नुकतेच 2 भाग आलेले आहेत, तर त्या चॅनलला नक्की भेट द्या. आणि आपलं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.